छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोडवर शिवभक्तांचा अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला. हजारो शिवप्रेमींनी भगव्या ध्वजांच्या लयलुटीत, जयघोषांच्या गजरात आणि ढोलताशांच्या गगनभेदी निनादात शिवजन्मोत्सव दणक्यात साजरा केला. विशेष आकर्षण ठरलं हेलिकॉप्टरमधून झालेली भव्य पुष्पवृष्टी. यामुळे संपूर्ण परिसर शिवमय झाला, तर शिवगर्जनेनं आसमंत दणाणून गेला होता.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे आपलं पॅटर्न.
शिवजन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला शिवजन्मोत्सव समिती नाशिक रोड यांच्या वतीनं झुलवा पाळणा या भक्तिमय कार्यक्रमानं उत्सवाला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गजरामध्ये, टाळमृदुंगाच्या सुरावटीत आणि शिवप्रेमींच्या उत्साही सहभागानं संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं. मध्यरात्री शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर आणि पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य आरती केली. विशेषतः महिला भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. फटाक्यांची आतषबाजी, भगव्या ध्वजांची लयलूट आणि जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. सकाळी 8 वाजता अध्यक्ष योगेश गाडेकर, कार्याध्यक्ष सुनील सोनोने, सरचिटणीस प्रशांत कळमकर, गोकुळ नागरे, विशाल सातभाई लवटे यांनी सपत्नीक छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक करून जन्मोत्सव साजरा केला. शंखध्वनी आणि मंत्रघोषामध्ये पार पडलेल्या या सोहळ्याचं वातावरण शिवमय झालं होतं. दुपारी 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यावर पुष्पवृष्टी करून अभिवादन करण्यात आलं. अध्यक्ष गाडेकर आणि कार्याध्यक्ष सोनवणे यांनी स्वखर्चातून हा महामानवांना मानवंदनेचा सोहळा संपन्न केला. सकाळपासूनच या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी हजारो नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बिटको चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हा परिसर शिवभक्तांनी फुलून गेला होता. भर उन्हात हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी होताच परिसरात शिवगर्जना, हर हर महादेव आणि जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी वातावरण भारावून गेलं. सर्वपक्षीय पदाधिकारी, विविध सामाजिक संस्था आणि हजारो शिवभक्त मोठ्या संख्येनं या सोहळ्याला उपस्थित होते. या ऐतिहासिक क्षणांचे शिवभक्तांनी आपल्या मोबाईलमध्ये चित्रीकरण केलं. संपूर्ण नाशिक रोड परिसर शिवमय झाल्याचं दृश्य यावेळेस सर्वांना मंत्रमुग्ध करणार होतं. Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.